अगं इकडे काय ती मसरे काकूंची पिंकी एवढी एवढीशा चड्ड्या घालून फिरते म्हणा. काय गावभर फिरती बाई, काय पोरं नुसतं तिला टाकमाक टाकमाक बघतच असतात. जसं काय अप्सरा उतरली का काय. मी म्हणते पोरीला जरा कळवायचं, सांगायचं ना की बाई अशा चड्ड्या घालून फिरू नकोस काय म्हणून. आपण काय मुंबईमध्ये राहतोय, आपण राहतोय खेडेगावात. लफडी होतील की ग पोरं अशाने. नाही नाही नाही, बाकीच्या पोरी पण आहे ना तिच्याचमुळं बिघडल्या तुला सांगतो. काय ते बिनभायाचं वरचं घालायचं, खालच्या चड्ड्या घालायच्या आणि गावभर फिरायचं ख्या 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 करत. मग कशाला राहतात? हां, आमची तर पोरगी एवढी गुणाची आहे ग बाई, कधी कधी असं अंगावरची वडणी खाली पडून देत नाही, एवढी माझी लेक गुणाची आहे. आणि हे आता पोरीच्या नादाला लागून जीन्स आणून दे म्हणायला लागली, जीन्स. काय तर म्हणायचं. अगं आली वाटतं, आली थांब. हा या की मसरे काकू, या या या. अहो काही नाही हो, काही नाही. आम्ही म्हणत होते तुमची मुलगी किती भारी, किती संस्कारी पोरगी आहे, म्हणजे सगळ्यांचं मन राखती, किती अंगभर कपडे घालती, हेच चाललं होतं बोलणं आमचं. होय, नाही नाही, चांगले आहे. आमच्या पण पोरीला तुमच्या पिंकी बरोबर आहे का नाही क्लासला घालून देते. चला.